माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे. बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, आई अनुसयेची पाहत होती वाट, आई अनुसयेची पाहत होती वाट. बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, आई अनुसयेची पाहत होती वाट, आई अनुसयेची पाहत होती वाट. शेणानं घर सारविलं ग, त्यावर रांगोळी घालीन ग. शेणाने स घर सारविन ग, त्यावर रांगोळी घालीन ग. त्या रांगोळीवरला रंग भरले दाट, त्या रांगोळीला रंग भरले दाट. अनुसयेची पाहत होते वाट, अनुसयेची पाहत होते वाट. बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, आई अनुसयेची पाहत होते वाट, आई अनुसयेची पाहत होते वाट. फुलांचा हार बनवीन ग, कळस समोर मांडीन ग. फुलांचा हार बनवीन ग, समोर कळस मांडीन ग. दिवे लावीन लावीन तीनशे साठ, दिवे लावीन लावीन तीनशे साठ. आई अनुसयेची पाहत होते वाट, आई अनुसयेची पाहत होते वाट. बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, आई अनुसयेची पाहत होते वाट, आई अनुसयेची पाहत होते वाट. प्रसाद देईन नारळ साखर, प्रसाद देईन नारळ साखर, आईला नैवेद्य पुरणपोळी सार, आईला नैवेद्य पुरणपोळी सार. ह्या नैवेद्यावर वाढेन तुपाची धार, त्या नैवेद्यावर वाढेन तुपाची धार. या आईची पाहत होते वाट, आई अनुसयेची पाहत होते वाट. बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, आई अनुसयेची पाहत होते वाट, आई अनुसयेची पाहत होते वाट. अनुसया माझ्या घरी येणार, भक्तिभावाने पूजा करीन. अनुसया माझ्या घरी येणार, भक्तिभावाने पूजा करीन. मागीन सौभाग्य मी दान, मागीन सौभाग्य मी दान.
अनुसयेची पाहत होते वाट, अनुसयेची पाहत होते वाट, बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, आई अनुसयेची पाहत होते वाट, आई अनुसयेची पाहत होते वाट, आई अनुसयेची पाहत होते वाट. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो.